जय भीम, नमो बुद्धाय. बघूया आजचं बातमीपत्र. तेल्हारा तालुक्यातील जस्तगाव येथील फिर्यादी सचिन चिकटे यांच्या फिर्यादीनुसार पंधरा पाच दोन हजार पंचवीसच्या सायंकाळी पाचच्या सुमारास फिर्यादीचा चुलत भाऊ सागर शंकर चिकटे हा त्याच्या घरी जात असताना तेल्हारा येथील उमेश पांडे, अक्षय भारसाकडे, राहुल मोकाळकर तसेच श्रावणी मोबाईल शॉपीचे मालक विनीत युतकार व यश युतकार हे त्यांच्या फोर व्हीलर बोलेरोमध्ये येऊन जस्तगाव येथे आले असता मृत सागर चिकटे याने श्रावणी मोबाईल शॉपीवरून एक मोबाईल उधार घेतला होता. त्याच उधारीच्या पैसे वसुलीसाठी मोबाईल शॉपीचे काही लोक आलेत व ते पैसे मागत होते. फिर्यादी सचिनचा चुलत भाऊ सागर यांनी त्यांना सांगितले की मी आज पैसे घेऊ शकत नाही, माझ्याजवळ आत्ता पैसे नाहीत, मी उद्या तुमचे पैसे तेल्हारामध्ये आणून देतो असे त्यांनी विनंती करून सांगितले. परंतु यश युतकार याने त्याचे काहीही म्हणणे न ऐकता सागरला मारहाण करण्यास सुरुवात केली.
ग्राम जस्तगाव येथील आमचे धनगर समाजातील सागर चिकटे या मुलाला सागर श्रावणी मोबाईल शॉपीचे मालक व इतर समाजकंटकांनी काल संध्याकाळी त्या गावामध्ये जाऊन त्याला त्यांच्या स्वतःच्या मालकीच्या गाडीमध्ये बोलेरो गाडीत बसून किडनॅपिंग केली आणि आज सकाळी त्यांचे नातेवाईकांनी शोधाशोध केले असता तो एका झाडाला फाशी लागलेला दिसला. आमच्या समाज बांधवाच्या वतीने असे प्रशासनाला विनंती आहे की आरोपीला तात्काळ अटक करून व गंभीर स्वरूपाचे आरोपीवर गुन्हे दाखल करून आमच्या समाज बांधवांना न्याय मिळावा. अन्यथा न्याय नाही मिळाल्यास दोन दिवसाच्या आत समाज आमच्या सर्व धनगर समाजाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल व सर्व प्रशासन या गोष्टीची दखल घेईल असे समाजाच्या वतीने आम्ही सर्व समाज बांधव आज तेल्हारा पोलीस स्टेशन येथे येऊन या पोलीस स्टेशनच्या ठाणेदार यांना एक निवेदन दिलेलं आहे.
मी सचिन चिकटे, माझा भाऊ सागर शंकरराव चिकटे यांना मोबाईल शॉपीवाल्यांनी त्यांचे काहीतरी पैसे असल्यामुळे जीव जीवाने मारलं. त्यांना तात्काळ अटक करा.